नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 69 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार नाहीत 8व्या वेतन आयोगाचे फायदे, कर्मचारी संघटनांचं PM मोदींना पत्र. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचारी संघटनांचं PM मोदींना कशा पद्धतीने पत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे व कोणत्या 69 लाख कर्मचाऱ्यांना या 8व्या वेतन आयोगाचे फायदे मिळणार नाहीत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 69 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार नाहीत 8व्या वेतन आयोगाचे फायदे, कर्मचारी संघटनांचं PM मोदींना पत्र. बघा, केंद्र सरकारने 8व्या केंद्रीय वेतन आयोगाची अधिसूचना जारी या ठिकाणी केली असून या आयोगाच्या कार्यकक्षा म्हणजे टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजे TOR हे निश्चित करण्यात आल्या आहेत. या आयोगाची अध्यक्षता निवृत्त न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई करतील. सुमारे 10 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर जारी झालेल्या या कार्यकक्षानुसार हा आयोग देशातील 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि निवृत्ती वेतन रचनेवर काम करेल. मात्र अधिसूचना जारी होताच अनेक कर्मचारी संघटनांनी या कार्यकक्षावर आक्षेप घेतला आहे. बघा, All India Defence Employees Federation म्हणजे AIDEF आणि Confederation of Central Government Employees and Workers म्हणजे CCGEW या प्रमुख संघटनांनी या कार्यकक्षामध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे समाविष्ट नसल्याची किंवा ते अस्पष्ट असल्याची चिंता या ठिकाणी व्यक्त केली आहे. CCGEW ही सुमारे 8 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधित्व करते, ज्यात पोस्ट, आयकर, ऑडिट, जनगणना, इस्रो अशा विविध विभागातील कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी समावेश आहे. बघा, PM मोदींना पत्र. या संघटनांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून कार्यकक्षांमध्ये आवश्यक सुधारणा करण्याची मागणी केली आहे. कर्मचाऱ्यांच्या आणि निवृत्त कर्मचाऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी या सुधारणा गरजेच्या असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. आम्ही 8व्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये आवश्यक संशोधनाची मागणी करतो. विशेषतः निवृत्त कर्मचाऱ्यांच्या संदर्भात या कार्यकक्षामध्ये स्पष्टतेचा अभाव असल्याचे संघटनांचे म्हणणे आहे. सुमारे 69 लाख निवृत्त कर्मचारी आणि कौटुंबिक निवृत्त कर्मचाऱ्यांच्या मुद्द्यावर या कार्यकक्षामध्ये कोणतीही स्पष्ट दिशा या ठिकाणी दिलेली नाही. बघा, या पत्रातील मुद्दे काय असणार आहेत महत्त्वाचे.
विविध निवृत्ती वेतन योजना अंतर्गत निवृत्ती वेतन आणि इतर निवृत्ती वेतन या लाभांमध्ये सुधारणा करावी. कार्यकक्षामधून गैर अंशदायी निवृत्ती वेतन योजनांची अप्रदत्त लागत सारखे शब्द वगळावेत. जुनी निवृत्ती वेतन योजना म्हणजे OPS, unified pension scheme आणि NPS अंतर्गत येणाऱ्या सुमारे 69 लाख निवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतन पुनरीक्षण, निवृत्ती वेतन समानता, कम्युटेशनची म्हणजे पेन्शन कम्युटेशन पुनर्स्थापना यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर या कार्यकक्षांमध्ये कोणतीही स्पष्ट धोरणात्मक भूमिका नाही. संघटनेच्या मते ही स्थिती अत्यंत अस्पष्ट असून निवृत्त कर्मचाऱ्यांच्या हितावर याचा प्रतिकूल या ठिकाणी परिणाम होऊ शकतो. बघा, कन्फेडरेशन म्हणजे कन्फेडरेशनने मुद्द्यावरील मागणी: निवृत्ती वेतनाची कम्युटेड रक्कम 11 वर्षानंतर पूर्ववत करावी, जसे अनेक समित्यांनी सुचवले आहे. दर 5 वर्षांनी उच्च वयोगटातील निवृत्त कर्मचाऱ्यांना अतिरिक्त निवृत्ती वेतन द्यावे, जसे संसदीय समितीने सुचवले आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य सेवांमध्ये सुधारणा करावी आणि CGEGIS या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांची विमा योजना याची संपूर्ण समीक्षा करून त्यात या ठिकाणी सुधारणा कराव्यात. यापूर्वी AIDEFने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लिहिलेल्या पत्रात या कार्यकक्षांमधील एक मोठी त्रुटी निदर्शनास आणली होती. ती म्हणजे 8व्या वेतन आयोगाच्या शिफारसी हे कधीपासून लागू होतील याचा कार्यकक्षांमध्ये कोणताही उल्लेख या ठिकाणी नाही. या 7व्या वेतन आयोगाच्या कार्यकक्षांमध्ये शिफारसी 1 जानेवारी 2016पासून या ठिकाणी लागू होतील असे देखील स्पष्ट नमूद केले होते. मात्र 8व्या वेतन आयोगाच्या कार्यकक्षांमधून हा महत्त्वाचा मुद्दा पूर्णपणे वगळण्यात आला आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष आहे. आणि AIDEFने असा दावा केला आहे की सध्याच्या कार्यकक्षा 69 लाख निवृत्त कर्मचाऱ्यांच्या हिताकडे दुर्लक्ष करतात, कारण निवृत्तीवेतन पुनरीक्षण किंवा निवृत्तीवेतन समानतेवर कोणतीही स्पष्ट तरतुदी दिलेल्या नाहीत. फेडरेशनने याला दुर्भाग्यपूर्ण आणि अनुचित या ठिकाणी म्हटले आहे. बघा, या ठिकाणी एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे 69 लाख कर्मचाऱ्यांना या ठिकाणी 8वा वेतन आयोगाचे या ठिकाणी कर्मचाऱ्यांना फायदे मिळणार नाहीत. कर्मचारी संघटनांचं PM मोदींना पत्र याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.